नमस्कार, मी जे एन पाटील भामटे. येत्या जानेवारी महिन्यात 3, 4, 5 तारखेला होणाऱ्या वाघजाई यात्रेनिमित्त सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येथील येणाऱ्या भाविकांना नम्र विनंती आहे की वाघजाई यात्रेनिमित्त डोंगरावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि वनवे आगी लावू नये. तसेच डोंगरावर वनौषधी, सूक्ष्म जीवजंतू आहेत आणि ह्यांचं सर्वांचं असणं गरजेचं आहे. निसर्ग साखळी टिकवणे गरजेचं आहे आणि कृपा करून कोणताही अनुचित प्रकार घडू नये व आणि पंचक्रोशीतील जनतेला शांततेत यात्रा पार पडावी ही माझी नम्र विनंती आहे. मराठा क्रांती चॅनेल यांनी मला यात्रेनिमित्त बोलण्याची संधी दिली आणि पंचक्रोशीतील जनतेला आवाहन करण्यास मला दरवर्षी आपण 9 वर्ष वर्ष करतोच आहे आणि कृपा करून आगी लावणे, लागलेल्या आगी विझवाव्या ही माझी नम्र विनंती आहे.
आश्रम की तरफ से, आश्रम की तरफ से वाघजाई सभी भक्तों को शुभकामनाएं.